kolhapurचा मानबिंदू, आधुनिक स्थापत्यशास्त्राचा केंद्रबिंदू, एलिक्झा पार्क. महत्वाकांक्षी परिपूर्ण प्रकल्प एलिक्झा पार्क. सर्वोत्तम रचना, दर्जेदार बांधकाम, प्रतिष्ठेच्या एलिक्झा पार्कचं सुरू आहे वेगवान काम. कुशल मनुष्यबळ आणि टाइम बाउंड बांधकामाचे टप्पे यामुळं एलिक्झा पार्क प्रकल्प विकसित होतोय झपाट्यानं. म्हणूनच एलिक्झा पार्क म्हणजे भविष्याचा आरसा, उज्ज्वल राहणीमानाचा खराखुरा भरवसा. kolhapurला अभिमान वाटेल असा हा प्रकल्प साकारतोय शहराच्या सर्वात मध्यवर्ती भागात, स्टार बाजार शेजारी, सयाजी हॉटेल समोर, Ajay Singh V Desai builders and developer.
गोकुळचा ध्यास असणारा विश्वास म्हणजेच विश्वास पाटील तथा आबाजी. सामान्य माणसावर असलेली श्रद्धा, आपल्या विचारांशी आणि तत्वांशी असलेली निष्ठा, गोडवाणीबरोबरच चेहऱ्यावरील असलेले स्मितहास्य, असे व्यक्तिमत्व म्हणजेच गोकुळचे चेअरमन विश्वास पाटील तथा आबाजी. अपार कष्ट करण्याची धडपड आणि स्वतःवरील आत्मविश्वासाच्या जोरावर आबाजींनी अनेक शिखरे पार केलीत. घरची परिस्थिती जेमतेम असताना त्यांनी समाजकार्याला सुरुवात केली. अशातच काँग्रेसचा युवा कार्यकर्ता म्हणून राजकारणात पाऊल ठेवलं. दरम्यान ग्रामपंचायत निवडणुकीत निवडून आले आणि उपसरपंच झाले. आबाजींना सहकाराचा ध्यास असल्याने त्यांनी 1976 ते 1998 या कालावधीत सहकार मोठ्या प्रमाणात रुजवला. बलभीम विकास संस्था, शाहू दूध संस्था, हनुमान पतसंस्था अशा अनेक संस्था उभ्या केल्या. त्यानंतर पंचायत समितीवर निवडून आले आणि 10 वर्ष त्यांनी सदस्य म्हणून काम केले. त्यानंतर त्यांची गोकुळ दूध संघावर संचालकपदी निवड झाली. गेली 35 वर्ष गोकुळमध्ये कार्यरत असून चेअरमन पदाची त्यांनी हॅट्रिक केली आहे. गोकुळच्या माध्यमातून आबाजींनी वासरू संगोपन अभिनव योजना राबवून दूध संघाच्या यशात मोठे योगदान दिले आहे. सहकारातील कामांमुळे त्यांची इंडियन फर्टिलायझरवर निवड झाली. त्याचबरोबर दिल्ली येथील Indian Economic Development and Research त्यांना भारतीय उद्योगरत्न पुरस्कार तसेच नेपाळ व भारत सरकारचा इंटरनॅशनल गोल्ड स्टार मिलेनियम अवॉर्डने सन्मानित करण्यात आले. आपल्या यशाबद्दल बोलताना अध्यक्ष विश्वास पाटील म्हणाले, Kolhapur.